स्नेहपूर्ण दिवाळी आणि अशी उपस्थिती लाभत असेल तर अर्थातच आपल्या सगळ्यांच्याच परिचित आणि आपल्या सगळ्यांच्याच विभागात आपापल्या पद्धतीनं खूप छान काम करणारे असे आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे इथे सहकारी अधिकारी आलेले आहेत. तर मी सन्मानपूर्वक त्यांना आमंत्रित करतो, कारण की अतिथी देवो भव, अर्थात ते अतिथी आता नाहीत आपले, कारण की आपले मित्रासारखेच आहेत. तरी मी सर्वप्रथम आमंत्रित करतो आणि मी इथे सर्वप्रथम अर्थातच या संपूर्ण स्नेहमेळाचे, या संपूर्ण स्नेहपूर्ण दिवाळीचं आयोजन करणारे आपले लाडके आमदार मंगेश साहेब कुडाळकर यांना आमंत्रित करतो. कृपया आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. आणि मी आमंत्रित करतो सर्वप्रथम विनोदजी कांबळे, त्याचप्रमाणे राजू परब आणि नंदूजी राणे यांना की आपण सन्मान करायचा आहे. श्रीकांतजी भिसे, अभयजी परब, संदीप काळे, मी कृपया पहिले या तिघांनाही आमंत्रित करतो. श्रीकांतजी भिसे, अभय परब आणि संदीपजी काळे, कृपया आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी नंदूजी, त्याचप्रमाणे विनोदजी आणि राजूजी, आपण तिघांनीही वर यायचं आहे. त्याचप्रमाणे आपले शाखा प्रमुख रोहनजी पाटील यांनाही मी आमंत्रित करतो. अविनाश भोईटे, सतीश चौधरी, आकाश तपासे आणि नितीन कांबळे, आपण सगळ्यांनीच या व्यासपीठावर यायचं आहे. रोहनजी पाटील आपण देखील. आणि खरोखरीच ही स्नेहपूर्ण अशी दिवाळी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीने अधिक मंगलमय आणि स्नेहपूर्ण झालेली आहे. आणि येथे हा सन्मान सोहळा होत असतानाच आपले युवा सेनेचे विभाग प्रमुख जय मंगेश कुडाळकर यांचीही उपस्थिती लाभलेली आहे. एकदा जरा जोरदार टाळ्यांसहित आपण जयचंही स्वागत करूया. मला असं वाटतं श्रीकांतजी भिसे नुकताच अगदी आपल्या कामगिरीत तरबेज असणारे अभयजी परब यांचीही नियुक्ती झालेली आहे. अर्थात त्यांच्या कार्याची आपल्याला माहिती ठाऊकच आहे. तर श्रीकांतजी भिसे, अभय परब, संदीपजी काळे, अविनाश भोईटे, सतीश चौधरी, आकाश तपासे, नितीन कांबळे. खरं तर इथे कुठलाच पक्ष वगैरे महत्त्वाचा नाही आहे. ही सगळीच जण, ह्या सगळ्याच व्यक्ती आपल्यासाठी नेहमीच एक स्नेहपूर्ण भाव घेऊन येत असतात आणि प्रत्येक आपल्या कार्यात आपल्याला सहकार्यच करत असतात. त्यामुळे त्यांचं आम्ही या संपूर्ण दिवाळी उत्सवात मनपूर्वक स्वागत करतो आणि तुम्हा सगळ्यांनाच मनापासून खूप खूप शुभेच्छा.
विनोदजी कांबळे, त्याचप्रमाणे नंदू राणे, आपले राजूजी आणि रोहनजी पाटील या सगळ्यांनी या फोटोमध्ये सहभागी व्हायचं आहे. संदीप काळे, मला असं वाटतं ते उपस्थित आहेत का? संदीपजी काळे, हां, आपण थोडं पुढे यायचं आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्माननीय व्यक्तींचा मी इथे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आपले लाडके आमदार मंगेशजी कुडाळकर यांच्यातर्फे सगळ्यांनाच.